नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाच्या शासन निर्णयाचे मी स्पष्टीकरण करत आहे. तर महाराष्ट्र शासन निर्णय फॅमिली पेन्शन निवृत्ती वेतन व कुटुंब निवृत्ती वेतन होणारा तब्बल वीस ते पन्नास टक्के वाढ शासन निर्णय निर्गमित स्टेट एम्प्लॉईज या संदर्भामधल्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करताना खूशखबर, या कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती व कुटुंब निवृत्ती वेतनात होणार तब्बल वीस ते पन्नास टक्के पर्यंत वाढ शासन निर्णय निर्गमित आजच निर्गमित झाला आहे. त्याचे स्पष्टीकरण करत आहोत आपण. तर मित्रांनो, स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. राज्य शासकीय निवृत्ती वेतनधारक कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सहाव्या सॉरी सातव्या वेतन आयोगानुसार निश्चित केलेल्या मूळ वेतन व कुटुंब निवृत्ती वेतन दिनांक एक एक दोन हजार एकोणीस पासून सुधारित करण्यात येणार आहे व शासनाने असाही आदेश दिला आहे की सदर दर एक एक दोन हजार चोवीस पासून सुधारित करण्यात येईल. याबाबत पुढील निवेदन असं आहे. निवृत्ती वेतनात वाढ, सदर लाभ केवळ एक एक दोन हजार चोवीस पासून देय राहील. तत्पूर्वी वयोमानानुसार वाढीव वेतन घेत असलेल्या निवृत्ती वेतन व कुटुंब निवृत्ती वेतन धारकांना सुधारित दरानुसार फरकाची रक्कम अनुदेय राहणार नाही. सदरील निर्णयामुळे प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या निवृत्ती वेतन व वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्ती वेतन संवितरण प्राधिकरण म्हणजेच यथास्थित अधिदान व लेखा अधिकारी मुंबई कोषागार अधिकार यांच्यावर राहणार आहे. पेन्शन स्कीम न्यू चार्ट, ज्याच्या वयाला ऐंशी ते पंच्याऐंशी वर्ष झाले आहेत त्यांच्या निवृत्ती वयात वीस टक्के वाढ, पंच्याऐंशी ते नव्वद तीस टक्के वाढ, नव्वद ते पंच्याण्णव चाळीस टक्के वाढ, पंच्याण्णव ते शंभर पन्नास टक्के वाढ आणि शंभर पेक्षा जास्तला शंभर टक्के म्हणजे वाढ म्हणजे दुप्पट पेन्शन. शासनाने असाही आदेश दिला आहे की ज्यांना निवृत्ती योजना लागू आहे अशा मान्यता प्राप्त अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीत्तर विद्यापीठे व त्याशी संलग्न असलेले शासकीय महाविद्यालय व कृषी विद्यापीठे यामधून सेवानिवृत्त झालेले ऐंशी वर्ष व त्या पुढील निवृत्तीधारकांना कुटुंब निवृत्ती धारकांना यांना वरील निर्णयाचा लाभ होणार आहे. कुटुंब निवृत्तीधारकांना पण लाभ. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट व सन बासष्टच्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक पाचच्या कलम दोनशे अठ्ठेचाळीस नुसार परंतुकान्वये प्रदान केलेले अधिकार व त्या संबंधी इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन अस असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदेतील सेवानिवृत्त झालेल्या ऐंशी व त्या वर्षापुढील निवृत्ती वेतनधारकांना व कुटुंब निवृत्तीधारकांना याचा लाभ लागू राहील. या संबंधीचा सर्व खर्च वरील परिच्छेदेत किंवा वरील परिच्छेदात नमूद केलेल्या निवृत्तीधारकांची निवृत्ती वेतने ज्या अर्थसंकल्पात लेखा खर्ची टाकण्यात येतात त्या लेखा खर्चाखाली टाकण्यात यावा व त्या त्या लेखा खर्चातून ती अनुदान मंजूर करण्यात येणार आहे आणि भागवण्यात येणार आहे. आणि या संदर्भाचा वित्त विभागाचा निर्णय आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला हा शासन निर्णय आहे. हा मी आपणा समोर दाखवत आहे. हा संपूर्ण शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाप्रमाणे ही कार्यवाही शासन करणार आहे. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.